जर तिने यावेळी खूप मस्ती केली तर पुढच्या वेळची ट्रिप जी असेल त्याच्यामध्ये ते कॅन्सल होईल.
बोलतो हिला पुढे कधी आणू नका, बोलतो बस झालं, लास्ट, फर्स्ट अँड लास्ट बोलतो.
कोण बोलते? मस्त मस्त थंडी लागते, गार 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 गार. कोल्हापूरला आलाय. ही कुठली पद्धत लाईटीची?
भाई साहब, एवढा खतरनाक मस्त मला ना मस्त.
येडब येडब
हॉटेलमध्ये एक उंदीर दिसला हा बघ.
बघ कसला मोठा पेरू आहे आणि मस्त आहे बघ, लाल भडक एकदम मस्त कमळ आहे ना. अजूनपर्यंत आम्ही लाईन मध्ये आहोत, बराच वेळ झालाय, लाईनचं काय संपत नाही. साज वगैरे आहेत म्हणजे देवीचे. कसे साज आहे? पेढे वगैरे आहेत, हळदी कुंकू आणि देवपती आहे, श्रीखंड आहे आणि ही मटकीची उसळ आहे. मला भेंडी मसाला भारी दिसते एकदम. आणि पापड आहेत, सलाड, लोणचं, असं सगळं जेवण आहे. मस्त जेवण आहे, पण छान आहे, मस्त अरेंजमेंट खूप छान केली, मॅनेजमेंट तुमचं खूप मस्त होतं, आवडलं आम्हाला. आणि जेवण वगैरे एकदम बेस्ट होतं, मस्त घरगुती पद्धतीचं जेवण होतं. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही निघालेलो आहोत कोल्हापूरला, पिकनिकला चाललो आहे, देवदर्शनाला चाललो आहे. मी आहे, मिस्टर आहेत आणि माझ्या मुली आहेत दोघी, आम्ही आमची फॅमिली चालले. तर ॲक्च्युली संध्याकाळी म्हणजे 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता गाडी येणार आहे. तर आता जवळजवळ 6:30 वाजलेत आणि आता आम्ही निघतोय. तर बघूया आता कोल्हापूर कसं आहे. ॲक्च्युली पहिल्यांदाच चाललो आम्ही कोल्हापूरला. म्हणजे ॲक्च्युली मला खूप इच्छा होती कोल्हापूरला जाण्याची, कधीपासून इच्छा होती कोल्हापूर पाहायचं होतं. तर योगायोगाने आमचं सगळं ॲक्च्युली 3 दिवसामध्ये सगळं प्लॅनिंग ठरलं. आधी काहीच ठरलं नव्हतं, अचानक सगळं प्लॅन आमचं ठरलं आणि त्याच्यानंतर पटापट पटापट शॉपिंग केली आणि लगेचच निघालो. पुढच्यात आपले जे काही ब्लॉग येतील, व्हिडिओज येतील, तर ते कोल्हापूर दर्शनाचेच येतील. मार्केटिंगचे ब्लॉग सध्या बंद आहेत. तर चला आता तयारी वगैरे झाले, जेवण पण झालं रेडी माझं, 5 वाजताच करून ठेवलं. दाखवते जेवणामध्ये स्वयंपाकात काय केले ते. आणि तयारी आता झाले ऑलमोस्ट, साधीच तयारी केली कारण झोपायचं ते गाडीमध्ये. तर चला दाखवते तुम्हाला आता कोल्हापूर कसं आहे ते आणि आमची तयारी पण दाखवते. ते जेवणामध्ये मी घेतलं आहे काजू आणि मटर पुलाव घेतले. ही भाजी दुपारचीच आहे, म्हणजे दुपारी करून ठेवली, फ्रीजमध्ये ठेवून दिली. आणि भाकरी आहे, भाकरी पण दुपारीच करून ठेवली. तर असं टिफिन घेतलं आहे जेवायला. किचनचं पण सगळं आवरलं आहे. सकाळी 5 वाजता उठले तेव्हापासून सगळी तयारी करते, कारण पॅकिंग पण अर्धी पेंडिंग होती माझी. तर आता इथे बघा स्वयंपाक माझं असं म्हणजे किचन माझं सगळं आवरून झालं आहे, भांडी बिंडी घासून सगळं.
आई आई 5 वाजेपासून करते सगळं, सकाळी 5 वाजेपासून.
आता मी निघतोय. हां, सकाळी 5 वाजल्यापासून करते, कारण काल पण मी शूटिंगला गेलेले मुंबईला.
सॉरी, परवाच्या दिवशी गेलेले. काल त्याचं पूर्ण एडिटिंग करून व्हिडिओ अपलोड केली आणि त्याच्यानंतर मग बाकीची सगळी अर्धी पॅकिंग वगैरे बरीच तशीच होती, पॅकिंग झालीच नव्हती माझी. तर आज संपूर्ण दिवसभरामध्ये पॅकिंग केली आणि घरातलं पण सगळं काम वगैरे आवरून आता मी निघतोय कोल्हापूरला जायला. तर बघा आम्ही चाललो आता पिकनिकला.
कोल्हापूर.
ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदा चौघंजण चाललो आहे. गेल्या वर्षी कृपा, मी आणि पप्पा गेलेले.
पप्पा.
यावर्षी आज्ञाला पण सोबत घेतलं आहे.
एक छोटा एक पार्टनर वाढलेला आहे.
हां, आपण आता बघूया ती कशी रिस्पॉन्स करते. जर तिने यावेळी खूप मस्ती केली तर पुढच्या वेळची ट्रिप जी असेल त्याच्यामध्ये ते कॅन्सल होईल.
हा, मी आहे. मी मागच्या वेळी नीट राहिलेली,
हां हां, हे कार्टून आहे, म्हणजे कुठं गेलं का गायब होऊन जातं. हां, मार्केटमध्ये गेले तरी तिला लक्ष ठेवावं लागतं भरपूर. आणि मस्ती तर बोलूच नका.
गावाला हरवलेली.
असं होऊन जातं. आता काय घेऊन झालं आणि काय घेऊन येईल काय सांगता येत नाही.
हां, मस्त. हां, तेच ना. <laughs> चला, आमची बघा तयारी झाली.
आम्ही चाललो होतो कोल्हापूरला.
बॅगा जवळजवळ किती आहेत? किती बॅग आहेत? 4 आहेत ना?
5, 1 2 3 4 5 5.
5 बॅगा आहेत. आणि रिक्षा करतोय तिथून आणि डायरेक्ट निघतो ती. चला कोल्हापूरला, चला कोल्हापूरला.
Let's go to Kolhapur.
बसमध्ये बसलोय, देशपांडे टूर्समधून आलोय बघा. मस्त बस आहे, कम्फर्टेबल आहे गाडी एकदम. आज्ञा
हात बाहेर नाही टाकायचा आज नाही.
Bye bye. तर बरोबर 7:15ला गाडी आली. 7:15चा टायमिंग दिलेला आणि त्याच टायमामध्ये बरोबर बायपासला गाडी आली. आणि आम्ही 15 मिनिटं आधीच आलेलो, लवकर आलेलो जरा. दाखवते ते पुढं कसा प्रवास होतो ते. आणि आता मी बसलोय, हे बघ, मस्त आरामात बसलेत, पाय बी टाकून सगळा बॉटल बिटल सगळं ठेवून, है ना.
झोपशील
मज्जा आहे का तुझी?
झोपशील का रात्री? रात्री झोपशील का? रात्रभर जागे राहशील?
अजून जेवलो नाही आम्ही.
मग एक काम करते, ड्रायव्हरच्या बाजूला जाऊन झोपजा.
हा, हिला झोप नाही येत आणि ही जागी आहे तर आम्हाला झोप नाही येत.
मग आम्ही झोपू नाही शकत
<laughs> पप्पा तर जागेच आहेत कधी बसून.
मी गाडी चालवेल.
तू गाडी चालवशील?
रात्री. आम्ही झोपलो, तू गाडी चालवशील? मग आम्ही जागेच राहू.
<laughs>
बोलतो हिला पुढे कधी आणू नका बोलतो, बस झालं, लास्ट फर्स्ट अँड लास्ट बोलतो.
कोण बोलते?
कृपा किती हैराण करतो बोलतो.
<laughs> आता सुरुवात झाली तेवढी हैराण करायला आली, अजून किती मोठा प्रवास आहे आपला. सकाळचे 7 वाजलेत आणि ते सगळं ट्रॅव्हल्स थांबले आहेत. थोडा चहा नाश्ता किंवा वॉशरूमसाठी वगैरे. तर थोड्याच वेळात पोहोचू आम्ही आता कोल्हापूरला. <laughs> मस्त मस्त थंडी लागते, गार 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 गार. <laughs> 9 वाजेपर्यंत कोल्हापूरला पोहोचू आम्ही आणि तिथं तर रूम वगैरे म्हणजे हॉटेलमध्ये जाऊ, फ्रेश होऊ, आंघोळ वगैरे करू आणि नंतर मग महालक्ष्मीच्या दर्शनाला जाणार आहोत. कशी वाटते थंडी?
थंडी आहे, थंडी आहे.
<laughs> थंडी आहे ना?
स्वेटर घातलं तरी थंडी लागते. एवढा पाहिजे तरी थंडी लागते.
हा ना, हा स्वेटर एवढा गरम आहे ना, गरम घातला तर किती गरम होत होता, उमासा मारत होता. आणि आता इथे बापरे, ह्याच्यानी पण थंडी लागते. आणि आमच्या आज्ञाला मज्जा येते ना थंडीची. हा? अरे वा, आपल्याकडे एवढी थंडी नसते ना.
बस.
वा.
दीदी आतमध्ये आहे. ही बघा, ही बस आहे देशपांडे टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये आम्ही इथे आलोय. मस्त छान गाडी आहे, म्हणजे एकदम कम्फर्टेबल होती.
एवढं मागे बसलो
हां, आम्ही इथे पाठीमागं बसलो तरी पण त्रास नाही अजिबात, म्हणजे अजिबात त्रास नाही झाला. फक्त मी झोपली नव्हती कारण मला झोपच लागत होती. ही होती ना, मला ॲक्च्युअली ट्रॅव्हलमध्ये झोप लागतच नाही, त्यात ही बाजूला होती आणि सारखी हलाडुलत होती, त्याच्यामुळे मला काय झोप नाही लागली. ही झोपलेली मॅडम, सगळे झोपलेले, मीच झोपली नव्हती. तर आम्ही उतरलो आता, कोल्हापूरला आलोय. बॅगा काढतायत आणि हा हॉटेल आहे. तर इथे आता आम्ही आता स्टे करणार आहोत. चाललो रूममध्ये, पटकन फ्रेश होतोय.
टीव्ही पण आहे.
मस्त रूम आहे.
मस्त आहे.
लाईट लाव.
लाईट एवढीच आहे.
हे बघ तुम्हाला दोघींना बेड आम्हाला मोठे आहेत.
आम्ही तिकडे झोपू, तू इथे झोपा. एसी पण आहे. चालूच आहे ती.
एसीची काय गरज आहे, थंडी लागते एवढी.
आणि आई बघ
टीव्ही पण आहे बघ इकडे.
ते लाईट लाव.
नीट.
लाईट लाव ना.
नाही विचारलं तर बोलतो तसं चावी लावा, लाईट आहे.
ही कुठली पद्धत लाईटीची?
अरे भाई साहब, एवढा खतरनाक मस्त मला ना, मला एवढं
असं घर.
आज्ञा, तुला छोटूसा बेड बघ दोघींना.
आम्हाला दोघांना.
आया
आणि आम्ही
टीव्ही पण चालू झाली. टीव्ही बघत बसू नका, पटापट आवरून जायचं खाली. हे बघ टॉवेल वगैरे आहे सगळं इथे.
अरे बाबा, शॅम्पू दिले.
शॅम्पू, वॉशरूम पण एकदम स्वच्छ आहे.
वॉशरूम पण आहे, मस्त आहे. वॉशरूम मध्ये पण हे पण आहे बघ, आरसा.
स्वच्छ आहे रूम एकदम. आरसा, आईना वगैरे आहे सगळं. मग इथं पण तयारी करू शकतो एक माणूस आहे ना.
सगळा बघला.
मस्त रूम आहे, छान आहे.
मस्त यार, मला
देशपांडे टूरची म्हणजे सोय चांगली आहे सगळीकडे.
तर लय आवडला. मला मस्त.
<laughs> येडब येडब. आता परत इथं.
मस्त आहे, मस्त आहे, गुड. म्हणजे आता पहिला दिवस चांगला, बघू आता.
लाईक लाईक.
हा, आता नाश्ता वगैरे जेवण वगैरे बघू असता इथे.
हॉटेलमध्ये एक उंदीर दिसला. हा बघ, थोडा मोठा उंदीर लपला इथं.
ए उंदीर गेलीस का आतमध्ये लगेच? हा चला चला, आंघोळ करा पटापट पटापट आंघोळ करायचे.
इथं मी पण
त्यात बॅगा ठेवते. तर आम्ही इथे तयारी केली आता सगळ्यांनी, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो आणि आम्ही निघालो आता महालक्ष्मीच्या दर्शनाला.
नाही, तर पहिले आम्ही नाश्ता करू
पहिले नाश्ता करतोय. नाश्ता आहे तिथे खाली, दाखवते नाश्त्यामध्ये काय आहे.
खाली. चला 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 चला, लेट होतंय.
चला आज्ञा, आज्ञा पण तयार झाले, मी पण तयार झाले.
आणि आमचा रूम.
आतमध्ये मंदिरामध्ये शूटिंग करणं अलाउड आहे की माहिती नाही, पण आजूबाजूचा परिसर आहे तर ते दाखवेनच तुम्हाला. करायचं.
चला जायचं बाबा, जायचं.
चला, मस्त दिसतं, छान. चलो चलो. आहे कांदा पोह्याचा नाश्त्याला आणि चहा आहे ना, चहा आणि बिस्किट आहे.
हो. चाय बिस्किट आहे.
सगळेजण बसलेत नाश्ता करायला. मस्त दिसतात कांदे पोहे, एकदम मऊ लुसलुशीत आहेत. <laughs> नाश्ता वगैरे झालाय सगळ्यांचा आता आणि आम्ही निघालोय देवीच्या दर्शनाला. सगळ्यांना टोप्या वगैरे दिल्यात मॅचिंग <laughs> देशपांडे टूरच्या. नाश्ता कसं वाटला? छान होता ना? घरगुती नाश्ता ना, मस्त होते, छान होते कांदे पोहे वगैरे मस्त होते छान. आणि आता दुपारनंतर जेवण असेल ते पण दाखवीन. तर नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आम्ही आता निघतोय. हे बे अशा टोप्या दिल्यात, कारण तिथे सगळ्यांना ओळखायला पाहिजे म्हणून त्यांच्या टूरच्या टोप्या दिल्यात आम्हाला सगळ्यांना घालायला. तर आता मी इथून रिक्षा करतोय आणि ग्रुप वाईज जाते, म्हणजे मला वाटतं रिक्षा तर काय माहीत नाही कशी आहे, छोटी मोठी. तर मस्त भरपेट नाश्ता आणि असं किती पण घेऊ शकतो. टेस्ट पण छान होती, ऑइली नव्हतं, मस्त टेस्ट होती कांदे पोह्याची. तर चला आम्ही निघालो आता हॉटेलमधून बाहेर आणि आता इथून रिक्षा पकडून जातोय महालक्ष्मीच्या दर्शनाला आता. हा मोठी आहे रिक्षा थोडी.
चावी देऊ का?
बाय जास्त धक्का नको देऊ मला, पडेल मी बाहेर.
काय घेत ग शाहूराज इथे. आणि इथे समोर आता मंदिर आहे, तर त्या साईडला महालक्ष्मीचं मंदिर आहे. इथे रिक्षाने आलो बघा, रिक्षा आहे इथे. ग्रुप ग्रुप करून आलो आम्ही इकडे. ट्रेडिशनल आले लुक करून. <laughs>
गजरा 20 रुपये फक्त, 50ची 3. देवीला आलाय तुमच्यासाठी, देवीसाठी घ्या. 50ची 3 स्वस्त आहेत. मोगरा 50ची 2 वासाचा.
हा कसं आहे? नवऱ्याने आमच्या गजरा घेतला मस्त माझ्यासाठी. गजरे आवडतात मला घालायला. आमच्यामध्ये कृपाच वेगळी आहे, आम्ही तिघे जण मॅचिंग आहोत. है ना. चला चला चला. होय बघ कसला मोठा पेरू आहे आणि मस्त आहे बघ, लाल भडक एकदम भारी आहे.
आपल्याकडे
पेरू आणले मी, 1 किलो पेरू आणले. मला साडीची घ्यायची होती. हा का
एक मिनिट.
मस्त कमळ आहे ना. हे बघा गर्दी बघा किती, जवळजवळ 1.5 ते 2 तास लागतील लाईनमध्ये, एवढी गर्दी आहे. कारण आज शुक्रवारी आहे, देवीचा वार आहे, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे. पण ठीक आहे, आज चांगला वार भेटला आम्हाला दर्शनाला, है ना. मजा येते की नाही कृपा? हा कृपाने आरती नाही सॉरी ओटीचं सामान घेतलंय, ओटी घेतले.
ती वाजल्या माणूस.
अच्छा आज्ञा काय करते बाबू? मजा येते का तुला लाईन मध्ये? हा 2 तास झाले मी लाईन मध्ये उभे आहोत. तिकडची लाईन आता इथपर्यंत आली आणि आतमध्ये पण अजून आहे लाईन, भरपूर गर्दी आहे. जेवायचं नाही तुम्हाला?
हा आईस्क्रीम खाते का? Cotton candy. आज मंदिराच्या परिसरामध्ये आम्ही आलोत. म्हणजे हा बघा, हा मंदिर आहे आणि इथून पण लाईन आहे. जवळजवळ अजून 1 तास लागेल. ऑलरेडी 2 तास झालेत. हे बघा, म्हणजे जसं तुळजापूरचं मंदिर होतं ना, तर तसंच आहे. जवळजवळ तसंच मंदिर वाटते मला. आता बघूया आतमध्ये काही शूटिंग अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे काही बाहेरून जे काही शूटिंग होतं तेवढी दाखवतो तुम्हाला मी. तर बघा, अजूनपर्यंत आम्ही लाईनमध्येच आहोत. बराच वेळ झालाय, लाईनचं काही संपत नाही. भरपूर लाईन आहे, कारण आज शुक्रवार आहे, देवीचा वार आहे, त्याच्यामुळे लाईनची कर आहे. पण ठीक आहे, देवीच्या चांगल्या वारी आम्हाला दर्शन भेटतात आज. आज्ञा आता थोड्या टायमाने आता आज्ञा चिडचिड चिडचिड करणार आहे. हा, देवाचे दर्शन आलं का असंच लाईन भेटते सगळीकडे. ते विचार करूनच चालायचं की लाईनमध्ये उभा आहे, उभा राहायला लागेल म्हणून, आहे ना. कृपाची प्रॅक्टिस झाली. कृपा मागच्या वेळेला तेव्हा होतीस ना पंढरपूरला, परत तुळजापूरला, हा एकविरेला पण, हा एकविरेला पण गेलो त्यावेळी पण खूप लाईन होती.
एकविरेला पण होते, एकविरेला पण होते.
देवा ठिकाणी आलो का अशी लाईन असेल ऍक्च्युली, है ना.
नाटकं चालू झालेली.
तिची नाटकं चालू झालेली आहेत अशा प्रकारे. आज्ञाची कॅपॅसिटी संपले लाईन मध्ये उभं राहायची, ती आता पाय दुखतील थोड्या वेळात. जेलमध्ये टाकलं त्याला, बंद केलं ना आतमधून. गर्दी झाली, गर्दी झाली आतमध्ये म्हणून. तर चला, देवीचे दर्शन झाले, मस्त दर्शन झाले. ऍक्च्युली 2.75 तास आम्ही लाईनमध्ये होतो आणि खूप थकलेलो, पण ज्यावेळी देवीचे दर्शन झाले ना त्यावेळी सगळा क्षीण निघून गेला, थकवा निघून गेला. खूप मस्त दर्शन झाले. म्हणजे एवढा वेळ लाईनमध्ये उभे राहून पण म्हणजे आपल्या कष्टाचा चीज झाला. म्हणजे छान दर्शन झाले देवीचे. खूप वेळ म्हणजे आम्हाला गाभाऱ्यामध्ये थांबायला मिळाला. पोरी कंटाळलेल्या, पण नंतर
एवढा वेळ आम्ही लाईन लागलो लगेच.
वेळ लागला बाबा.
हा पण मस्त दर्शन झाले ना.
दर्शन चांगले झाले पण लाईनला भरपूर वेळ.
खूप वेळ घेतला, कारण आज शुक्रवार होता ना, देवीचा वार होता, त्याच्यामुळे एवढी गर्दी होती. इथे मंदिराच्या बाजूला सगळे बघा प्रसादाचे सगळे म्हणजे हे आहेत, स्टॉल आहेत. आणि ते बघा साज वगैरे आहेत म्हणजे देवीचे. कसे साज आहे?
750ला एक.
750 ला एक. बापरे, महाग आहेत. पेढे वगैरे आहेत, हळदी कुंकू आणि देवीचे सगळे बघा असे फोटो वगैरे आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील ते घेऊ शकतात ना.
चला, इकडे दर्शन वगैरे झाले आमचे. शॉपिंग करायला आम्ही उद्या येऊ कोल्हापूरला. आणि आता इथून निघतो बाहेर आणि आता हॉटेलवर जातोय पुन्हा एकदा. चला चला, खूप लेट झालं. एकचा टाइम दिलेला आम्हाला जेवायचा, 2 वाजले इथेच. आजच्या साईडने गेलेलो, आता ही पूर्व साईड आहे, म्हणजे इथून मगाशी आलेलो ना, तर कारण इकडे ताट वगैरे आम्ही इकडेच घेतला, विसरलो, चुकलेलो जरा. चला, आम्ही आता रिक्षा पकडून निघाले हॉटेलमध्ये.
ते यायला लागेल परत.
आता जेवतो आणि त्याच्यानंतर कुठे ज्योतिबा जायचं ना,
ज्योतिबा.
ज्योतिबा आणि पन्हाळा.
ज्योतिबा आणि पन्हाळा जायचंय. आलो आम्ही परत एकदा हॉटेलमध्ये आलोय. अच्छा आहे बघा, जेवण रेडी आहे इथे. आणि जेवणात बघा दाखवते तुम्हाला, भात आहे, पापड आहे आणि हे काय, वा कृपाची आवडती भाजी भेंडी मसाला, दाल फ्राय आहे. इकडे सलाड पण आहे बघा, लोणचं आहे, श्रीखंड आहे, ते आम्रखंड आहे.
लोणचं आहे, दही आहे. नाही, दही नाही.
श्रीखंड.
तर बघा मस्त जेवणाची सोय आहे, एकदम भारी आहे जेवण, मस्त जेवण आहे. भात फक्त मी घेतले नाही, चपाती आहे, श्रीखंड आहे आणि ही मटकीची उसळ आहे. मला वाटतं, मला वाटलं आधी डाळ फ्राय आहे आणि भेंडी मसाला भारी दिसते एकदम, आणि पापड आहेत, सलाड, लोणचं, असं सगळं जेवण आहे. मस्त जेवण आहे, दिसतं तर छानच. टेस्ट करून पण सांगते कसं आहे तुम्हाला. मस्त आहे, एक नंबर आहे. आणि आमच्या मुलींची आवडती भाजी आहे, आहे ना, फेवरेट भाजी आहे दोघींची पण आणि पप्पाची पण फेवरेट भाजी.
मीठ वगैरे काय कमी जास्त असेल तर काउंटरला लावलेलं आहे.
मस्त, एकदम टेस्टी आहे, छान आहे, एकदम टेस्टी आहे.
हा. <laughs>
सगळेजण बसले आहेत जेवायला आता, सगळे झाले, सगळ्यांच्या आधी आम्ही आलो, आमचं जेवण झालं आहे
आम्ही लास्टला गेलो आणि आम्ही आलो परत.
आणि आता झालं आमचं जेवण, आता निघतोय तयारी करायला परत एकदा. तर बघा, ज्या टूरमध्ये आम्ही आलोय देशपांडे टूरमध्ये, तर खूप छान सोय केली, म्हणजे अगदी ट्रॅव्हलिंगपासून ते हॉटेलचं मॅनेजमेंट बोला किंवा जेवण नाश्ता खूप छान होता आतापर्यंतचा. हा टूरचे जे मॅनेजर आहे देशपांडे टूर जी आहे आमची, तर त्यांची तुम्हाला ओळख करून दाखवते. नमस्कार सर, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अनिल कदम.
अच्छा, तुम्ही मॅनेज करता का सगळे ट्रिप ही?
हो हो.
आणि आपली ट्रिप कुठे कुठे जाते?
आपले काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत सर्व ठिकाणी, सर्व.
सगळ्या ट्रिप जातात. अच्छा, आणि म्हणजे दर आठवड्याला असे कशी असते ट्रिप?
या दर आठवड्याला आहे महाराष्ट्रातल्या.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण असते?
हां, महाराष्ट्राच्या बाहेरच्या तारखा ठरलेल्या असतात, ते पेपर डिक्लेअर असतात.
अच्छा अच्छा अच्छा. पण छान आहे, मस्त अरेंजमेंट खूप छान केली, मॅनेजमेंट तुमचा खूप मस्त होता, आवडला आम्हाला. म्हणजे आतापर्यंत जे मी म्हणजे फिरले जिकडे जिकडे तिकडे, त्यातलं सगळ्यात बेस्ट तुमचा मला टूर आवडली. छान अरेंजमेंट केली आणि जेवण वगैरे एकदम बेस्ट होतं, मस्त घरगुती पद्धतीचं जेवण होतं. तर मंडळी जेवण वगैरे आम्ही निघालोय, तयारी वगैरे केले. जेवण खूप छान होतं, मस्त होता.
जेवणामध्ये डाळ भात भाजी, मटकीची भाजी, भेंडी मसाला होता, श्रीखंड चपाती, पापड, लोणचं, सलाड. खूप असं छान जेवण होतं घरगुती आणि असं वाटलंच नाही की हॉटेलमध्ये आलोय, एकदम घरगुती मस्त जेवण होतं. आणि ॲक्च्युली असं जर जेवण असेल ना तर प्रवासात वगैरे त्रास होत नाही. तर आता मी निघाले पन्हाळा आणि ज्योतिबा, तर या दोन ठिकाणी निघालोय. तर ज्योतिबा आणि पन्हाळ्याचा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आताचा जो ब्लॉग आहे म्हणजे जो कोल्हापूरचा पूर्ण प्रवास दाखवला आहे आणि कोल्हापूरच्या देवीच्या दर्शनाचा, तो आम्ही इथे एंड करते. तर मंडळी, आजचा हा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. <laughs> आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढा नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.